नमस्कार, मी रवींद्र बोडखे, छावातर्फे छत्रपती संभाजीनगर येथून आपणाशी संवाद साधत आहे. पाच ते सहा दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने धाड टाकली. त्या धाडीमध्ये त्यांना काही रोकड रोकड रक्कम सापडले व काही संशयास्पद व्यवहाराबद्दल मा कागदपत्र व माहिती मिळाली. तरी त्या अनुषंगाने आमचे महाराष्ट्र शासन व माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे व अजितदादा पवार यांना अशी विनंती आहे की हा आर डी सी म्हणजे निवासी उपजिल्हाधिकारी ही ही पोस्ट नेक्स्ट टू कलेक्टर असते. म्हणजे जवळपास नाईन्टी नाईन पर्सेंट कुठलेही खालचे कामं आल्यानंतर ती आर डी सीकडं जवळपास ती नाईन्टी नाईन पर्सेंट क्लिअरिंग त्याची होते आणि शेवटच्या टप्प्यात फक्त सहीसाठी, फॉर्मल सहीसाठी ती जिल्हाधिकाऱ्याकडे जाते. तरी हा जो प्रकार काल परवा इथं छत्रपती संभाजीनगर येथे घडला, त्या बाबतीत आम्हाला अशी शंका आहे की आर डी सींना, उपजिल्हाधिकाऱ्यांना हे सगळे प्रकार करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांची मुखसंमती होती का, याची सुद्धा भविष्यामध्ये तुम्ही चौकशी करावी. व आता ज्यांना जी उपजिल्हा जिल्हाधिकारी यांना जी अटक झाली आहे व त्यांची चौकशी नि निपक्षपातीपणे होण्यासाठी सध्याचे जे जिल्हाधिकारी आहेत ते बाहेर असल्यामुळे कदाचित दबाव टाकू शकतात. जर त्यांचा त्याच्यामध्ये हात असेल तर आमची महाराष्ट्र शासनाला अशी विनंती आहे की तुम्ही आताचे जे जिल्हाधिकारी आहेत दिलीप स्वामी यांना काही दिवसासाठी सक्तीच्या रजेवर पाठवावं, तिथं दुसरा जिल्हाधिकारी आणावा. त्याच्यामुळे फ्री अँड फेअर उपजिल्हाधिकाऱ्याची चौकशी होईल व त्यांच्यावर कुठलाही दबाव येणार नाही, अशी आमची महाराष्ट्र शासन आणि मुख्यमंत्री यांना विनंती आहे. आणि यात जर दिलीप स्वामी हे जर दोषी आढळले तर त्यांना तुम्ही निलंबित करावं किंवा सक्तीच्या रजेवर पाठवावं, अशी आपणास या व्हिडिओद्वारे नम्र विनंती करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.